आज आपण karlyachi rassa bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी आपण कारले बारीक असे कट करून घेऊ. कारल्याच्या मधातल्या ज्या बिया आहेत ते पूर्णपणे आपण बिया काढून घेऊ. अशा प्रकारे आपण कारले कापून घेऊ. आपण आता हे कारले अशा प्रकारे बारीक कट करून घेतले आहे. आपण त्यामध्ये मीठ टाकून घेऊ, हळद घालून घेऊ, हे पूर्ण मिक्स करून घेऊ. मीठ घालून घेतल्यामुळे आपल्या कारल्याला पाणी सुटते. हे आपण असेच एक तासासाठी असे झाकून ठेवू. आपण आता ह्या कारल्यातलं कडू पाणी काढून घेऊ. आपण ह्या कारल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. स्वच्छ धुवून घेतल्यामुळे ह्यातला कडवटपणा जो आहे तो कमी होण्यास मदत होते. आपल्याला कारल्याच्या भाजीसाठी फोडणीला लागणारे साहित्य: बारीक कट करून घेतलेला कांदा, कट करून घेतलेले लसण जिरे, कढीपत्ता, बारीक कट केलेला टमाटर, थोडा गूळ, तिळा तिळाची आणि कराळाची बारीक केलेली कूट, शेंगदाण्याची कूट, काळा मसाला हे आपल्याला भाजीसाठी लागणारे साहित्य आहे. आपण आता भाजीसाठी फोडणीसाठी तेल टाकून घेऊ. ते दीड चम्मच आपण याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे गंजामध्ये. फोडणीसाठी आपण मोहरी घालून घेऊ, जिरे घालून घेऊ, कांदा घालून घेऊ.
लसूण जिरे घालून घेऊ. शेंगदाण्याचा कूट आपण फोडणीमध्ये घालून घेऊ. फोडणीमध्ये कूट घातल्यामुळे आपल्या भाजीला कलर छान येतो. चवीपुरतं लाल तिखट घालून घेऊ. हळद घालून घेऊ. बारीक कट केलेले टमाटर घालून घेऊ. काळा मसाला घालून घेऊ. कारले घालून घेऊ. पूर्ण परतून घेऊ. थोडा वेळ आपण असंच याला झाकून घेऊ. दोन मिनटं आपण असंच झाकून ठेवू. आपण आता याच्यामध्ये पाणी घालून घेऊ. पाणी आपण आधीच गरम करून ठेवले होते. तिळाचा कराळाचा भुरका घालून घेऊ आणि गूळ घालून घेऊ. चवीपुरतं मीठ घालून घेऊ.
आपण आता ही भाजी दोन मिनटं शिजू देऊ. आपली भाजी तयार झाली आहे. आपण भाजीमध्ये कोथिंबीर घालून घेऊ. Karlyachi rassa bhaji. Karlyachi rassa bhaji आपली तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.